पंढरपूर नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अखेर जाहीर झालेले असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी श्यामलताई शिरसाट यांनी भारतीय जनता पार्टीमधून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे यापूर्वी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिताताई भालके यांनी अर्ज दाखल केला होता प्रत्येक भारतीय जनता पार्टीकडे माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांच्यासह एकूण आठ उमेदवारांनी मागणी केली होती त्यामुळे माझे आमदार प्रशांत परिचारक नगराध्यक्षपदासाठी कोणता उमेदवार देतात याची उत्सुकता लागून राहिली होती निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या क्षणी भारतीय जनता पार्टीने माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसाट यांचे नाव घोषित करून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्याचबरोबर आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल परिवाराने देखील नगर परिषदेसाठी उमेदवार देऊन तिसरी आघाडी घेतली आहे त्यामुळे आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाली आहे येत्या काळात निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार असले तरी पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून भालके पाटील परिचारक अशी तिरंगी लढत होताना दिसत आहे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधान दादा अवताडे साहेब आमदार पालकमंत्री जय जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्ष खाली आम्ही आता काय नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे तरी जनता सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील आम्हाला एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे त्यांची काही किती फायदा आहे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा आहे आम्हाला माझा मुलगा पण सेवा करतोय पती पण करतोय मी पण दोन वेळेस नगरसेविका होती आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे आता रात्र करतच असते नेहमीच त्यामुळे आम्हाला काय अडचण येणार नाही आदरणीय मोठे मालक आदरणीय उद्युपराणा पाटील यशवंतराव पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु दादा भोसले त्यांच्या माध्यमातून आम्ही काम नगरपालिकेमध्ये नगरवासी म्हणून काम केलं बांधकाम कमिटी सभापती काम केलं आरोग्य कमिटी सभापतीमध्ये म्हणून काम केलं पाणीपुरवठा सभापती म्हणून काम केलं उपनगरवादशी म्हणून काम केलं माझ्या मेसेज सुद्धा माझे मेसेज आता कॅबिनेट नगरसेवक तरी सुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भोगलेलं आहे बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला तर जनतेची सेवा हीच सेवा आहे म्हणून आम्ही आमचं शिरसट शिरसट कुटुंब माझा मुलगा असू द्या आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढा लोकांना एवढा आनंद झाला आहे की गरीबाचा सर्वसामान्य जर नगराध्यक्ष होणार आहे त्यात म्हणजे महिला नगराध्यक्ष होणार आहेत त्यामुळे सगळ्या सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे आणि आम्हाला जे धुळ धुळे मुक्त असू द्या काय लोक म्हणलेले आहेत तेव्हा धुळे धुळे धुळा आहे धुळे आहे जे धुळे झालेले गावामध्ये शहरामध्ये मान्य आम्हाला आमच्या नगरदर्शन गेले सात वर्षामध्ये जेवढे प्रश्न माध्यमातून काम करत तेवढे केलेलं आहे याच्यापुढ्यावर जे आता धुळे राहिलेले काय मग आपल्याला माहिती आहे धुळे पावसाळून झालेलं आहे पण आम्ही केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे महाराष्ट्रामध्ये सरकार फडणवीस साहेबांचं आहे पंढरपुरामध्ये सत्ता आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून जे रस्ते खचलेले आहेत रस्ते बांधायला लागेल ड्रेनची ला काम असतील अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज असतील किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल किंवा आरोग्याचा देवा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे वरनं मोठ्या प्रमाणात निधी आणून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करणार माझे वडील माझे सासरे नगरपालिकेमध्ये पकालेलं पाणी पहिले सोयी नसायचे अरे मुता जायचे सांगा जायचे माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांनी नगरपालिकेसाठी पंढरपूरची सेवा केलेली आहे आम्ही सुद्धा गेले पस्तीस वर्ष आमचे मुसे माझे सर्व शिरसाट फॅमिली शहरावर काम करणार कर आहे घरी आलेलं आहे याच्यावर सुद्धा आम्हाला नगरसेवक जनता देणार आहे मोठा मार्ग काय आव्हान बिवान काय विषय आम्हाला वाटत नाही हे आम्हाला फडणवीस साहेबांनी प्रश्न मालकांनी समाधाहात आणि विजयकुमार गोवारांनी जे उमेदवारी दिलेले आहे पंढपुरामध्ये भाऊ मताने नगरेश होणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला मोठ्या प्रमाणात निंड नगराशी येणार आहे